हॅलो शलाका, कुठे आहेस तू?
घरी.
कुणाच्या?
ठेवू का फोन?
काल रात्रभर ही शलाका अभिषेक बरोबर होती या गोष्टीचा मला त्रास झालाय, अगदी नक्की झालाय.
हम्म.
पण अनफॉर्च्युनेटली शॉक नाही बसला. खरं तर तुला माहिती आहे, इतर वेळेला अगदी जपून जपून पैसे वापरणारी माझी बायको आहे नाही शलाका, you know that. पण काही कारण नसताना आत्ताच्या आत्ता आपल्या घराचं इंटिरियर त्या अभिषेककडनंच करून घेऊ म्हणून जेव्हा माझ्या मागे लागते ना, तेव्हा मला काही कळत नसतं का यांना ऑफिशियली घरात भेटायला एक निमित्त हवंय.
हा ना.
काय मला कळत नसतं का हे? काय
हम्म.
या अभिषेकनी इंटिरियर केलेल्या या आमच्या बेडरूममध्ये शलाका बरोबर मी हे हे जे आमचं एकमेव घर आहे ना, तेच आता माझ्यासाठी सेकंड होम होणार आहे असं मला वाटायला लागलेलं आहे.
<laughs> वरुण,
काल वाढदिवस होता ना अभिषेकचा, तर हिनी अगदी हाफ डे वगैरे घेऊन स्वतः केक केला, त्याच्यासाठी घेऊन गेली. आणि आम्ही आमच्या वाढदिवसाला खातोय ते दुकानातले शिळे केक, ते नसतात का अशा काचेमधले गोल त्रिकोणी पिस्ता पिस्ता कलरचे.
वरुण, हे बघ, शलाका कशी असली ना तरी अभिषेक असं करूच शकत नाही.
अभिषेक असं करूच शकतो बरं का, अभिषेक असं करूच शकतो. हे बघ, एक तर त्याच्या नावातच अभिषेक आहे आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे इंटेरियर डेकोरेटर आहे.
त्याचा काय संबंध?
अगं दुसऱ्यांची घरं सजवणं हा त्याचा छंद आणि व्यवसाय दोन्ही आहे.
<laughs> काही
शिवाय एकटा आहे, कसली बंधनं नाही आहेत. हे सगळं अफेअर वगैरे सगळं करायला मोकळा आहे का हा?
पण मग आदिती?
आदितीचं काय? हे बघ, आदिती ही अभिषेकनी आपल्या सगळ्यांच्या डोळ्यात फेकलेली फक्त धूळ आहे, धूळ. काही नाही ग, ते फक्त एकमेकांचे चांगले मित्रमैत्रीण आहेत बास.
हम्म, ते तसं आहे का तसं असावं अशी तुझी इच्छा आहे?
ते तसंच आहे.
वरुण, आदिती आणि अभिषेकचं अफेअर आहे याचा तुला काय एवढा त्रास होतो रे? हा?
मला त्रास होतो ना ते अभिषेकचं शलाकाशी अफेअर आहे त्याचा.
बा, मग शलाकाने त्याच्या मुस्काटात का मारली?
हा, वेळ आल्यानंतर हे भावनाप्रधान लोक जितकं भयंकर वागू शकतात ना, त्याचा आपल्यासारखी लोक विचारही करू शकत नाही.
म्हणजे?
आता पार्टीमध्ये त्या दिवशी काय काय झालं ते जरा आठव आणि मी सांगतोय ना तशी कल्पना कर.
पार्टी सुरू होऊन साधारणतः तास दीड तास होऊन गेलेला आहे. पाऊस यायच्या आधी कसा एक ओळखीचा वास येतो बघ, तसा तिच्या केसांचा गंध हळूहळू त्याच्या शरीरात भिनायला लागतो. त्याच्या हृदयाच्या तापलेल्या जमिनीवर पावसाचं पाणी पडून तयार झालेली उष्ण वाफ हळूहळू त्याच्या शरीरभर पसरायला लागते. त्या ऊर्जेच्या कचाट्यातून त्याला मोकळं व्हायचं असतं, पण फिजिक्स, थर्मोडायनॅमिक्स आडवं येतं. ऊर्जा, ऊर्जा म्हणजे energy. Energy cannot be created nor be destroyed, it only can be transferred. आणि मग ही साठलेली ऊर्जा तो सहज ट्रान्सफर करतो. ती आधी दचकते, पण नंतर तिला सुद्धा हा थर्मल इक्विलिब्रियमचा मोह आवरणं हाताबाहेरचं असतं. आणि मग तीही त्याला प्रतिसाद देत त्याच्या त्या ऊर्जेच्या महासागरात डुंबायला लागते. एवढ्यात दिवे जातात, म्युझिक थांबतं. आता याच्यासारख्या तरल मनोवृत्तीच्या भावनाप्रधान माणसानी अंधाराचा फायदा घेऊन आपल्याला हा धोका पत्करायला मोहात पाडावं ह्याचा तिला प्रचंड तिटकारा येतो आणि भावनेच्या भरात ती त्याला फाडकन मुस्काडात मारते. आता ती त्याच्याकडे रागाने बघते, पण त्याच्या डोळ्यात तिला खोल पश्चाताप आणि माफीची अपेक्षा करणारा वेदनेचा झराबिरा वाहताना दिसतो. आता तीही खचते, कारण जे घडलं त्यात आपणही तितकेच जबाबदार आहोत अशी अपराधीपणाची भावना जागी होते आणि मग तिच्याही मनात करुणेचा महापूर येतो. आता या महापुरात चांगलं काय, वाईट काय, बरोबर काय, चूक काय, सगळं वाहून जातं ना त्यावेळेला. जे घडलं त्यातलं एक अक्षरही कुणाशी बोलायचं नाही असं ती मनाशी ठरवते, ओठांवर ओठ दाबून धरते आणि आत्तापर्यंत आपल्यापैकी कुणाशी एक शब्द बोलत नाही. आणि शलाका आणि अभिषेकच्या या भावनेच्या महापुरातले आपण पूरग्रस्त. आपलं घरदार यात कधी वाहून जाईल या भीतीने पार भेदरून गेलोय.
नमस्कार, मी anand ingale. अलीबाबा आणि चाळीशीतले चोर हा आमचा चित्रपट रिलीज झाला आणि आता अमेझॉन प्राईमवर हा चित्रपट आपल्याला बघायला मिळणार आहे. जरूर जरूर हा चित्रपट बघा, आपल्या सगळ्या कुटुंबासकट बघा.
Alibaba आणि चाळीशीतले चोर.